दिवसाची सुरुवात, एक दिवसाची सुट्टी सांगून दोन दिवसाच्या सुट्टीवर जातात आहे. आणि आज आले सूप, पहिलीच भाऊची ऑर्डर आहे सूप आहे ना.
सव्वीस जानेवारी होती काल.
सव्वीस जानेवारी काय झेंडा फडकवायला गावीच राहिलेला की काय. हा चला, हा बघा ना, एक दिवस करून दोन दिवस घालवते. जाव्या जाव्या जाव्या. चला, आजच्या दिवसाची सुरुवात. दादा आले दाबेली घ्यायला, भाऊ आले सूप घ्यायला. मस्त थंड वातावरण, तुम्ही पण या. आणि सुरुवात आज आहे आता आपल्या मस्त क्लायमेट. ओके, ताई आल्या सगळ्या मैत्रिणी मैत्रिणी मंचुरियन खायला आहे ना. <laughs> हा बघा, मैत्रिणी मैत्रिणी आलेत मंचुरियन खायला खास. आणि एवढं पेमेंट केलं, ते पेमेंट जड झालं, ते जरा पडायला लागलं खाली. <laughs> चला thank you, तुम्ही आलात. हा आमचे अजून नाही झाले तेवढे, आम्ही इंस्टालाच टाकतो. हे बघा, हे लोक सबस्क्राईब करत नाहीत लवकर, अजून चारशे पाचच आहेत. हा चला धन्यवाद. बघू आता लोक करतील फटाफट सबस्क्राईब. यूट्यूबला टाकतो, इंस्टाला टाकतो, आठवणी म्हणून टाकतो. आता आठवणी राहतात. बघा ताई बोलतायत यूट्यूबला, फेसबुकला पण नक्की. ताई सांगतात पेमेंट आपलं हेच आहे, फक्त तुम्ही आमच्याकडे या, बस झाली. मंचुरियन परत निघतायत दाबेली, ताई आल्या दाबेली घ्यायला, सगळी आपले माणसं. ओके, आजपासून सुरुवात, लवकर या तुम्ही पण. दादा आला मंचुरियन घ्यायला. मंचुरियन फ्रँकी सगळ्या नॉर्मलच आहेत ना, विदाऊट चीज. बघा आपल्याकडे मंचुरियन डोसे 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 का चीज फ्रँकी, मंचुरियन मंचुरियन फ्रँकी आपल्याकडे तयार होतात. मंचुरियन फ्रँकी खायचं असेल तुम्हाला पण व्हिजिट करायला लागेल. Kalachowki आपली श्री फूड्स. आई आल्यात दाबेली घ्यायला. बनवल्यात मंचुरियन फ्रँकी, मंचुरियन फ्रँकी. मामा आलेत गावावरून, पोपटी कौल चिकन वगैरे सगळं करून आलेत आहे ना. ताईच्या फ्रँकी आहेत, <laughs> मंचुरियन फ्रँकी आहेत, मंचुरियन चीज फ्रँकी.
चार आहेत ना?
बोलाय मंचुरियन घ्यायला. हे बघा दीदी आले मंचुरियन खायला आणि फ्रेंड्स सगळे. Welcome तुमचं. नाही हा शेअर पण आता सबस्क्राईब पण करा सांग. यूट्यूबला आपल्याला सबस्क्राईब करत नाहीत माणसं आहे ना लवकर. <laughs> यूट्यूबला यूट्यूबला जावा ना लिंकवर.
Rupees two hundred received on PhonePe.
बघा माधुरीने चालू केले चीज मंचुरियन फ्रँकी, सगळे चीज चीज आहे.
हो, सगळ्या
चला तुम्हाला पण खायचं असेल तर Kalachowki श्री फूड्सला व्हिजिट करायला लागेल, बरोबर ना मामा? हां, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आहे ना. ह्या मॅडमच्या चॅनल आहे बघा. मालक आम्हाला फक्त सांगतात व्हिडिओ करायला, पण मा मालक सांगत नाही यूट्यूबला सबस्क्राईब करायला. असे कसे सबस्क्रायबर वाढतील तुमचे? हा मी कामाला आहे बघा ना, पगार मला हे दोन्ही कॅमेरामनचं आणि मंचुरियनचं कारागीर दोन्ही पगार देतात. हा आहे ना. ओके, बघा ह्या दिवाळीला पगार वाढवायला सांगितलेला, पण नाही, बोलतात पुढच्या दिवाळीपर्यंत तुम्हाला मोठं गिफ्ट भेटेल. नाही मामा, नंदीवाल्याकडून नाही, आमच्या मॅडम आम्हाला दिवाळीला पुढच्या मोठं गिफ्ट देणार आहेत, तसं त्यांनी संकल्प केलंय है ना सिद्धिविनायकाकडे. सगळं cheese frankie, cheese frankie, cheese frankie नक्की विजिट करा. चला दीदी आणि दादा मंचुरियन खायला आला. <laughs> आता तडका भेल, हॉट तडका भेल. दादा खातात मंचुरियन. हो मॅडम, ओके ना? माधुरी तयार करते आता मंचुरियन चीज भेल. खायचं असेल तर व्हिजिट करा मंचुरियन चीज भेल. आपण बनवले मंचुरियन चीज भेल आणि मंचुरियन. दीदी आले फ्रँकी खायला. ओके, दादाची चीज भेल, मंचुरियन तयार, मंचुरियन तयार. गरमागरम मंचाव सूप. कुठं रे हो तुमची धार बाजूला करा ना. गरमागरम मंचाव तुम्हाला पियायचं असेल तर व्हिजिट करा Kalachowki Shree Foods. दादा आलाय सूप पियाला स्पेशल आपल्याकडे. फ्रँकी नूडल फ्रँकी तयार. आणि आपल्या अजय भाई, अजय एलकरचं काल लग्न ठरलं, तुला खूप खूप शुभेच्छा. आणि ही रील तुझ्या खास बायकोसाठी, तिला दाखव आणि तिला घेऊन ये, दोघं जोडीनी या. बघ इकडे हे फ्रँकी आहे, ग्रेव्ही मंचुरियन आहे, मंचुरियन आपला साई आलाय भेल खायला आहे ना माधुरी? तर लवकर तुम्हाला खूप खूप दोघांना पुढच्या वाटचा वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि दोघांनी पण एकदा व्हिजिट करा आता. हा आता काय सुपारी फुटली आहे, आता तुम्ही मोकळे. चला मंचुरियन आपल्याकडे चाललंय चिली मंचुरियन. माधुरी बनवते चीज दाबेली, चीज दाबेली. तुम्हाला खायचं असेल तर व्हिजिट करा. आणि आज दादा तो बघा आपल्याला स्प्राईट वगैरे देऊन पळतो, थंडा देऊन पळतो लगेच तो. हा दादा आपला आहे ना. Thank you. Chance पण नाही देतो व्हिडिओ करायला, लगेच स्प्राईट हातात देऊन पळतो. हा आता परत नको. Thank you. चला हे बघ ग्रेव्ही मंचुरियन, मंचुरियन तयार. दीदी का नाम लिया शैतान हाजीर. मयुरीचं नाव घेतलं आत्ताच आणि मयुरी हा हाजीर. ती बोलते तरी मयुरी डायटिंगवर असेल ना, नाही येत आहे. हे बघ हिनी नाव घेतलं, ती उभी आहे ना, तू नाव घेतलं ना हिचा, ती हजर झाली बघ. मयुरी तुझी हजर, ही बघ मयुरी मॅडम हजर. दादा पण डायटिंग डायटिंग झाली ना, डायटिंग संपली ना. हे बाबा आता या फ्रँकीवर आपण चीज टाकणार आहे मस्तपैकी आणि खाणार आहे. झालं, मयुरीने आज संकल्प केलाय, डायटिंग सुटली माझी. चला चार दिवसाची डायटिंग संपलेली आहे. दादा finally dieting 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 स्वाहा. हे बघा आता हे स्वाहा. मयुरीची डायटिंग संपलेली आहे आणि मयुरीसाठी आपले स्पेशल चीज चिली मंचुरियन तयार.
डायटिंग डायटिंग स्वा झाली. मयुरीने दोन किलो वजन कमी केलं, आता परत ती मेहनत करेल वजन वाढवायला. आणि फायनली चिली मंचुरियन मयुरीचे तयार. चलो ले लो. ओके ना? आता कसं वाटतं? हॅपी हॅपी. ते कसं बारीक बारीक झाल्यासारखं वाटतं, हे आता कसं मस्त आहे एकदम. चलो thank you. तर फ्रँकी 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 लास्ट फ्रँकी. आता कोणी येऊ नका है ना. मंचुरियन चीज फ्रँकी सगळं.
बाकीचे आयटम पण आहेत ना.
आपल्या आई आले पिकनिक मेंबर आहे ना आपल्या. अष्टविनायक मेंबर आलेले आहेत आपल्या. कशी झाली पिकनिक?
मस्त मस्त.
मस्त झाली पिकनिक आहे ना. चीज फ्रँकी गरम तडका भेल तयार केले, गरम तडका भेल. आणि बाबू आले आपले लास्ट आहे ना. आणि आपल्याला लाईव्ह सबस्क्राईब केलंय. तुम्ही केलं तसं सगळ्यांनी करू, म्हणजे आपले चारशे झाले आहेत, आता हजार हो आहे ना. चल तुमचा आशीर्वाद घेऊन आपण सुरुवात करू आहे ना. चला आणि आजच्या दिवसाची सांगता करायची आता, लवकरच संपलंय सगळं. हो मॅडम, कधी तुमच्या चॅनलचे हजार सबस्क्राईबर होतील? होतील होतील. चला होतील, आज ना उद्या होतील होतील. तुम्ही आहेत म्हणजे होतील आहे ना. तडका भेल.